नाशिकमधील सुनील बागुल आणि मामा राजवाडेंच्या भाजप प्रवेशाला आता ब्रेक लागलाय. संजय राऊत यांनी एक्सवर पोस्ट करत बागुल आणि राजवाडेंवर गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती दिली होती. त्यानंतर त्यांचा भाजप प्रवेश थांबवल्याची माहिती आहे. आज मुंबईत त्यांचा भाजपत प्रवेश होणार होता. दरम्यान मामा राजवाडे राजवाडेंची ठाकरे सेनेच्या महानगर प्रमुख पदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. राजवाडे यांच्यावर आठ दिवसांपूर्वीच महानगर प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली होती. आता प्रथमेश गीते यांची महानगर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली.
नुसतं गंमत आहे भारतीय जनता पक्षाची, भारतीय जनता पक्षाची गंमतच आहे. आणि आज हे फरारी सगळे लोक जे आहेत फरार, हे भाजपात सामील होत आहेत. भाजपची डी गँग झालेली आहे, म्हणजे डरपोक लोकांना घेण्याची गँग, सगळे डरपोक हे डी गँग ते झालेले आहे. इथे डी गँग म्हणजे दाऊदची आणि केंद्रामध्ये डी म्हणजे डरपोक लोक आहेत. ही डी गँगमध्ये सगळे गेले, त्यांना त्यांचं जे काय पुढलं आयुष्य आहे ते लखलाभ ठरवलं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.